नमस्कार, मी पायल, एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
श्री कालभैरवनाथ व जोगेश्वरी देवी यांचा शुभ विवाह सोहळा संपन्न. सातारा फलटण तालुक्यातील नांदल येथील मंदिरात श्री कालभैरवनाथ व जोगेश्वरी देवी यांचा शुभ विवाह द- सोहळा दरवर्षीप्रमाणे यावर्षी रीतिरिवाजाप्रमाणे संपन्न झाला असून नांदल गावातील पोलीस पाटील, सर्व यात्रा कमिटी प्रमुख, कार्यकर्ते, कर्मचारी, गावकरी, महिला, भक्तमंडळी, पुजारी व समस्त गावकरी उपस्थित होते. श्री कालभैरवनाथ व जोगेश्वरी देवी यांचा विवाह सोहळास लग्नात मंगलाष्टके व आरती घेण्यात आली असून फटाके व तोफा गुलाल उधळून धूमधडाक्यात यात्रामध्ये लावणी सम्राज्ञी सुरेखाताई पुणेकर यांचा ऑर्केस्ट्राच्या लावणी कार्यक्रमात मनोरंजनाचा आनंद उत्साह साजरा करण्यात आला. यावेळी आबा कोळेकर, पांडुरंग कोळेकर, किसन कोळेकर, मारुती कोळेकर, बाळू कोळेकर, अनिल कोळेकर, विकास कोळेकर, सचिन कोळेकर, महेश कोळेकर, दिनकर कोळेकर, रामचंद्र कोळेकर, पोपट कोळेकर, ज्ञानेश्वर कोळेकर, बाळू कोळेकर, वसंत कोळेकर, किशोर मांढरे, राहुल कोळेकर, महादेव कोळेकर, यशवंत कोळेकर, नाना कोळेकर, मल्हारी कोले कोळेकर, लक्ष्मण दाने, पंढरीनाथ हाके, सचिन मुळदगड, प्रल्हाद झांजुने, परवीन यादव, धनाजी सरळ, संतोष खताळ, पांडु भागवत मांढरे, दत्तात्रय मांढरे, नारायण मांढरे, शिवाजी कोळेकर, तुकाराम कोळेकर, दीपक कोळेकर, रामचंद्र गुळदगड यांनी यातील जबाबदारी पार पाडली, अशी माहिती एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलच्या प्रतिनिधीशी बोलताना आबासाहेब कोळेकर यांनी दिली आहे. एस बी न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी श्रीकृष्णा भाऊसाहेब जाधव, फलटण.
एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.